हॅलो गाईस, स्वागत आहे आपला अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. हॅलो गाईस, स्वागत आहे आपल्या अजून एक नवीन अशा ब्लॉगमध्ये. आज आपल्या घरी एक गणपतीचा दुसरा दिवस. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या घरची गर्दी, येणारे पाहुणे. हा काल तर ब्लॉग नाही बनवायला भेटला, जेवण बिवण दाखवतो. पसारा बघू शकता, रात्रीचे झोपलेले असेच उठल्यात सगळे. देव पण दाखवतो तुम्हाला, आमचा देव पण दाखवतो, बघू चला दाखवतो तुम्हाला. आजचा देव, आजचा दुसरा दिवस. आज दुपारी देवाचा विसर्जन होणार आहे. बघू शकता किती सुंदर आहे आमचा देव, एक नंबर. काल तर नाही व्हिडिओ बनवला, आता बाहेरचा पण दाखवतो. आता बाहेरचा पण दाखवतो, बाहेर काय चालू आहे तुम्हाला. हे बघा, इकडे जेवायला बनवायला घेतले. हा इकडे जेवायला बनवायला घेतले आम्ही. आता मागं जेवणचं काम चालू दाखवतो ते पण. इथं आपला सेटअप लावलेला आहे डीजेचा सेटअप बघू शकता इथं पूर्ण या चालू. जेवण पण बनवतो तो पण दाखवतो. तर आवाज येतो याचा कॅमेऱ्याचा सगळा. भैया पाला रे काल ना, तो भांडे घासणार. इथं जेवणाचं काम चालू आहे, बघू शकता. वांगे रांधायला घेतले, या काय घालायला का डाल भाजी, हे वांगे तळायला घेतले. झाले टोटली जेवण बनवून थोडासा बनवायला बाकी आहे अजून. तयारी आहे, दुसऱ्या दिवसाची तयारी चालू आपली. बघू घरातल्या हार बनवायला पाठव, हार आणायला पाठवलेला तर दुकानाच्या जिथं आलतो. आमच्या दुकानाच्या वरती संत्र्या आहेत का दाखवतो तुम्हाला. हा बघा संत्र्या, बघा ऑरेंज पिकल्या. आता इथले नाश्ता करायला थोडा वेळ फिरलो इकडे इकडे काम केलं, आता नाश्ता करायला घेतले. नाश्ता दाखवतो तुम्हाला. आता घेतले आपण नाश्ता करायला, नाश्ता दाखवतो. तो नाश्ता घेतला, कांदा पोहा. आता देवकाराचा टाइम झाला, आता सकाळपासून व्हिडिओ बनवला होता, आता देवकारा टायमावर बनवतो व्हिडिओ दाखवतो. बाहेर डीजेचा आवाज चालू आहे. आता दाखवतो तुम्हाला, आता विसर्जनला जाणार आहे देव, तो दाखवतो. भरपूर वेळ झाला व्हिडिओज बनवला नव्हता. आता आमचा देव विसर्जनला चालले, तर डीजेचा सेटअप दाखवतो तुम्हाला. यो डीजेचा सेटअप यार लागला दुरेश.
निकाल लावून जाऊ, एक हात सोडून जाऊ इथंच.
बस बल लास आता देव निघल.
बघा, आम्ही ट्रॅक्टर घेऊन चाललो होतो डीजे लावायला तर
नाही इथं बकरी दिसली का आपल्याला? दात बघ, दाताना लिस्टीप लावून आली ती.
आपली बकरी.
हे आमचा देव निघला, मोरया. देव निघला आमचा आता गणपती.
यो मस्त होता ना, कशाला तो?
तुला काय बोलायचं बकरे?
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. बावंडरला धावलेला आहे.
फोन पारी ना फुटला तर चालेल.
हो, साठ लाख रुपये डाऊन पेमेंट
यो कोणचा नवरा?
बरोबर आहे ला.
पूनम, पूनमचा नवरा, पूनमचा नवरा. दहा रुपये निका जाव्याला पुरा. सासऱ्यांचा दुकान आहे डेअरीचा, म्हणून त्याला आवरा भाव चारले.
माहिती का आपली
हा, भांड्याला आम्ही सुजवलेला आहे आता.
तोच हे बघ, तोच बोलला बोलतोय.
बवंडर सिंगला सुजवलेला आहे. या बाग
दहा झाली तर मी मारेन.
लार ना लारता डिलीट चाकू डिलीट. ये उद्या उठून ना सगळा पसारा आपल्याला क्लीन करायचा. पसारा दाखवतो तुम्हाला, एक नंबर पसारा आहे, सगळा पसारा झालेला आहे. उद्या उठून लवकर देव करायचा काम. आता आमचा देव चाललेला दाखवतो तुम्हाला. गणपती चालला फायनल आहे घरी त्याच्या चाललाय आमचा गणपती बाप्पा मोरया. देव निघलेला आहे घरी, दाखवतो तुम्हाला. देव आता घरी निघले आपला गणपती बाप्पा मोरया. चालले ए माग पब्लिक. देव चालले घरी. दीड दिवसांनी देव चालला आपल्या घरी का. बाय बाय बाय. आपण टू व्हीलर वर जाऊ. हा चालले आपला गणपती. कॉल कॉल दरवाजा. बस ब्लॉक बनवायला घेतलंय, ब्लॉक बनवायला घेतलंय. चाललंय गाडी. पूनम पूनम ए पूनम ये पूनम. चल हा आमचं न्यावलकरांचं विसर्जन देव बोलले आता मांगरोलकरांचा आला. ए आली फॅमिली सगळी.
गणपती बाप्पा आवाज नाही यांचा. देवाची आरती चालू आता.
हॅलो हॅलो, कृपया शांत बसा.
कोण शांत बसा.
मंगल मूर्ती सुख करता दुःख
मोरया. वार्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता बाळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा अवतार सकला. कृष्ण कृष्ण हरे हरे मोरया रे बाप्पा मोरया. दर्शन झाले. आता आम्ही आलो देवाचं विसर्जन करायला आणि गणपती बाप्पा आपला. गणपती बाप्पा नाही त्याचा डोका आपट. चला विसर्जन करायला देव चालले. उचला रे पटापट गणपती बाप्पा मोरया. थांबा थांबा, विसर्जनला देव चालले आपला. गणपती बाप्पा मोरया. चल चालतू.
गाईज, आम्ही कुंदन पण आले आमच्या बरोबर विसर्जन करायला. कुंदन भाऊजा हे कसतो.
आला आपला देव चाललेला विसर्जनला. आता देव पण चालले विसर्जनला. दिसता कालो दिसते इथं काही दिसत नाही. बघू आता तिथेच जे म्हणून मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. गेले ना तो पाणी दे. कुंदन भावजा की जय कुंदन भावजा की कुंदन बोल ना. चालला आपला विसर्जनला.
फिरवा बोल, फिरवा जरा ग. गाडीच गाडी पोचून आलं. गणपती बाप्पा
मोरया.
मोर.
यो देवा देवाचा यांचा सोर पाण्या
तो गायला घालायचा बोलतो ना.
पाण्यान सोराचा बोलता सोर पाण्यान चल बाबा.
थांब थांब, एक मिनिट थांब थांब इथं. मासं खातील गायने खाला आता. काय देव देव
हो ना.
हा.
गणपती बाप्पा.
तर गाईज, आम्ही आता आल्या मंदिर.
लागले आता आल्या मंदिरात दर्शन झाला. मला शिव मंदिर दाखवतो मांगरोलचा. यो मांगरोलचा शिव मंदिर.
आणि ही आहे.
हे कोण आहे? <laughs> चला चला घरी आता जाऊन जेवून झोपा मुखात. चला घरी. बघ मकार खाली झाली आता. चला या ब्लॉगला इथंच आता खपून टाकू, उद्या टाकू बघू.